शालेय जीवनातील पहिलं पाऊल. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीच्या वतीने शाळापूर्व तयारी मेळावा या कार्यक्रमांतर्गत वर्ग पहिलीत प्रवेशित होणाऱ्या चिमुकल्या मुलांचं आपण स्वागत करणार आहोत. तरी स्वागतासाठी मी सादर आमंत्रित करतो शाळेचे मुख्याध्यापक आणि पालक, त्याचप्रमाणे अंगणवाडीच्या ताई, या सर्वांनी या चिमुकल्यांचं आपण स्वागत करूया. हां,
ये बेटा पुढं, इकडे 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 ये. इथं कार्ड दाखव. सर सर तिथं कार्ड कुठे? हा असं आधी थोडं वरी, हा वरी वरी वरी. हा मी इथं थोडं बघा. हा बघा, हा सर, हा हा मला हा माझ्याकडे सर, माझ्याकडे हा
Good good good. दोन्ही हाताने फेकतो.
दोन्ही हात सर माझ्याकडे. हा हा मी
इकडे तुझं नाव काय सांग बरं. याच्यामध्ये कोणतं पान लहान आहे? लहान पान कोणतं आहे? हा, कोणतं आहे दाखव.
कार्ड घ्या.
हा, आणि मोठं पान कोणतं आहे आता? हा, शाबास. या दोन्हीमध्ये अं, मोठा ठोकळा कोणता आहे याच्यातला? मोठ मोठी वस्तू. छोटं कोणतं आहे? छान. थांबा. हं, आता आता ह्याला काय करतो, सगळ्यात मोठं सगळ्यात छोटं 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 असं लाव बरं. सगळ्यात मोठं कोणतं आहे? मोठं कोणतं आहे याच्यातलं? हा, त्याच्यानंतर छोटं कोण आहे? छान. जा पुढं जा, जा बाळा पुढं जा.
नाव काय तुझं? काय? दिव्या. बर.
त्याच्यामध्ये
तुझ्या पप्पाच नाव काय? सुभाष आडे. हा, मम्मीचं येते तुला? मम्मीचं काय नाव तुझ्या?
मोठं कोणतं आहे?
आईचं नाव?
हे मोठं आहे ना?
तुम्ही नका बोलू.
नाव काय?
हा, छोटा कोणता आहे?
सुशील.
ग.
बर. अं, घरात कोण कोण आहे तुझ्या? कोण कोण राहतं?
इथं पुढं सर.
आई.
थांब.
हा, आणखी?
इकडे इकडे येतो पुढं.
बाबा. भाऊ आहे तुला? बर, भावाचं नाव काय तुझ्या?
त्यामध्ये
काय? अधिराज. बर. आजोबा? आजोबा आहेत का?
हे काय हे काय सांग बरं.
पान आहे, झाडाचं पान आहे ना, त्याच्यामध्ये छोटं पान कोणतं आहे, मोठं पान कोणतं आहे?
तुला खेळ आवडतात? घरी खेळत असती का? काय काय खेळती तू?
आता सांग, छोटं पान कोणतं आहे, मोठं कोणतं आहे?
काय खेळती?
शाबास. आता ही छोटी आहे ना, आता याच्यातली मोठी कोणती आहे? छोटी.
नाव काय तुझं?
चित्र ओळखता येतं का तुला?
सागर.
हे कसं चित्र आहे सांग बरं.
पप्पाचं नाव काय?
हे हे कसं चित्र आहे?
तुला खेळ आवडतात का?
नाही, पैसे बघते का नाही तू?
खेळतो घरी?
पैसे बघितले का नाही?
आंघोळ करतो का रोज?
हं? हे सांग बरं, किती रुपये ते? कचरा पैसा हा पैसाच आहे.
नाव काय तुझं?
बरं, हे सांग बरं किती आहे हे?
दिव्या. तुमच्या घरात कोण कोण राहतं?
किती?
आजोबा? आजोबा आहेत घरात? आजी आजोबा नाही का?
आता बघ माझ्याकडं हातात काय माझ्या पान. आता हे पान तुला दिसते ना, हे पानापैकी छोटं पान कोणतं आहे दाखव बरं मला. कोणतं आहे? हा, मोठं पान कोणतं आहे? ते शाबास. आता
हा फेका.
आईचं, आजी आजोबा आहेत का घरात?
आहे. हम्म. तू फेक, तू झेल आता तुझा, तुझं तू झेल, तुझं तू झेल, झेल वरी कर.
आजीचं काय नाव?
हा राईट.
आजोबा,
अजून अजून. हम्म.
आजोबाचं नाव माहिती आहे का?
दिव्या. बरं दिव्या, आता इथं बघ, हे पांढऱ्या रंगाचे आहेत, हे निळ्या रंगाचे आहेत. हं? कोणते जास्त आणि कोणते कमी आहेत सांग, दाखव मला. जास्त कोणते आहेत? जास्त, शाबाश. आणि कमी? वा वा, गुड गुड. हं, आता बघ, तो आकार ओळखून दाखवायचा मला. आकार सांग बरं याचा कसा आहे? गोल आहे ना? अरे वा वा, छान छान. आता बघ दिव्या, तुला अंक माहिती आहे? एक दोन वगैरे ओळखतीस तू? मोज. हा, हातात घेऊन मोज तू. हा हा हा, वा शाबास दिव्या, व्हेरी गुड. हा छान. हा तू ये बेटा, तू ये इकडं, ये इकडं. हम्म, कोणते जास्त आहेत सांग मला. गुड. आणि कमी? अरे वा वा वा, छान छान छान. हम्म, आता बघ, हे एक दोन इथे लिहिलेलं आहे. हं, याच्यामध्ये दोन कुठं आहे मला दाखव बरं. दोन ठीक आहे, बघ व्यवस्थित बघ जरा. हा गुड गुड, शाबाश. हे मोजून दाखव मला, किती आहेत मोज. एक दोन तीन, किती आहे ते? शाबाश.
थोडं.